नमस्कार, तुम्ही ऐकताय मराठी कथा आणि कथेचं नाव आहे लग्न झालं की सुधारेन. नेहा सहजीवन सोसायटीमध्ये राहायला येऊन जवळपास एक महिना झाला होता. निशांत ऑफिसमध्ये गेल्यावर दिवसभर नेहा एकटीच घरी राहायची. नवीन सोसायटी असल्याने अजून तिची इथे फारशी ओळखसुद्धा झालेली नव्हती. पण शेजारच्या मीना काकू मात्र तिच्या चांगल्याच ओळखीच्या झाल्या होत्या. मीना काकू पहिल्या दिवशीच नेहाची विचारपूस करायला तिच्याकडे आल्या होत्या आणि तेव्हापासून त्यांचे नेहाच्या घरी येणे जाणे सुरू झाले होते. त्या दुपारी येऊन बसल्या की नेहाला सुद्धा जरा बरं वाटायचं. काकू खूप बोलक्या होत्या. काकू नेहाला सोसायटीमधील गमती जमती सांगायच्या. पण या सर्व गोष्टी सांगताना काकूंचा दृष्टिकोन मात्र वेगळा होता. नेहाला त्यांच्या गोष्टी ऐकून भारी गंमत वाटायची. आजूबाजूला सुद्धा आता थोडीफार ओळख झाली होती. मात्र त्यांच्या बाजूलाच माला काकू राहायच्या. त्या मात्र तिच्याशी अजूनही बोललेल्या नव्हत्या. एक दोनदा त्यांची नजरानजर झाली होती, पण बोलणं मात्र अजूनही झालेलं नव्हतं. काकूंचा एक मुलगाही होता. जाता येताना दिसायचा, पण त्याच्या चालण्याची ढब पाहून तो दारूत आहे हे कोणालाही ओळखायला यायचे. एक दोनदा जेव्हा तो तिथून जात होता तेव्हा मीना काकू नेहाच्या घरीच होत्या. एकदा त्याला जाताना पाहून मीना काकू म्हणाल्या, चांगला पोरगा आहे ग हा, पण बायको पळून गेली आणि एकटा पडला. त्याच्या आईला या वयात सगळी कामे करावी लागतात बघ. काय तिला दुर्बुद्धी सुचली आणि पळून गेली देव जाणे. आजकालच्या मुलींमध्ये अजिबात सहनशक्ती नाही बघ. नेहा मात्र यावर काहीच बोलली नाही. त्यानंतर काकू पुन्हा एक दोनदा असेच म्हणाल्या. नेहाला मात्र आता त्या मुलाची दया येत होती. तिला वाटले होते की बायको पळून गेल्याने त्याची ही अवस्था झाली असावी. बिचाऱ्या त्याच्या आईला पण किती वाईट वाटत असेल त्याला असे पाहून. मग एके दिवशी तिची एक मैत्रीण वैशाली, जी जवळच राहायची, ती नेहाला भेटायला तिच्या घरी आली. दोघीही बेडरूममधल्या बाल्कनीत बसून चहा घेत असताना नेहाला माला काकू दिसल्या. भर उन्हात त्या दोरीवर कपडे वाळू घालत होत्या. त्यांना पाहून नेहाला पुन्हा वाईट वाटले. ती वैशालीला म्हणाली, बघ त्या काकूंना या वयात सुद्धा किती कामे करावी लागत आहेत. त्यांची सून पळून गेली आणि त्यांच्या मुलाच्या आयुष्याची वाट लागली. बिचारा तिच्या आठवणीत रोज दारू पिऊन घरी येतो. नेहा हळहळत म्हणाली, अगं बाई, काय बोलत आहेस तू? मी त्यांच्या सुनेला चांगलीच ओळखते. ती पळून गेली नाही तर याच्या दारूच्या व्यसनाला कंटाळून तिने याला घटस्फोट दिलाय, तो देखील कायदेशीर पद्धतीने.
आणि हा तिच्या दुःखाने प्यायला नाही लागला तर लग्नाच्या आधीपासूनच त्याला दारूचे व्यसन होते, वैशाली म्हणाली. अगं पण बाजूच्या काकू तर मला सांगत होत्या की ती पळून गेलीये म्हणून, नेहा आश्चर्याने म्हणाली. अगं त्यांच्या पळून गेली याचा अर्थ आहे की अर्ध्या संसारातून निघून गेली. नवऱ्याच्या घरून निघून गेली म्हणून तिच्यावर पळपुटेपणाचा आळ आणत आहेत ह्या बायका. त्यांच्या मते आणखी थोडं सहन करायचं असतं तिनं, वैशालीने सांगितले. वैशालीचे बोलणे ऐकून नेहा विचारातच पडली. वैशाली पुढे म्हणाली, त्यांचा मुलगा आधीच खूप दारू प्यायचा. त्या त्याला सांगून कंटाळल्या. मग त्यांना वाटले की त्याचे लग्न करून दिल्यावर तो सुधारेल, म्हणून मग त्यांनी त्याच्यासाठी मुलगी पाहायला सुरुवात केली. त्यांच्या मुलात अनेक दुर्गुण होते, पण मुलगी मात्र यांना सर्व गुण संपन्न हवी होती. त्यासाठी काही दिवस याने दारू पिणे बंद केले. मग त्यांनी गावाकडून एक चांगली मुलगी त्याच्यासाठी पसंत केली. शहरातील मुलगा आणि नोकरीवर आहे म्हटल्यावर तिच्या वडिलांनी यांना भरपूर हुंडासुद्धा दिला. पण लग्न करून आल्यानंतर 2च दिवसात तो पुन्हा प्यायला लागला. तिने बिचारीने त्याला खूप समजावले, पण हा काहीच ऐकला नाही. त्याची आईसुद्धा म्हणाली की आधी इतका प्यायचा नाही, लग्न झाल्यापासून प्यायला लागला. आणि सासूजवळ सुद्धा काही बोलायची सोय राहिली नाही तिला. आणि अशातच दिवस राहिले. तिला वाटले की एक बाळ झालं की सगळं ठीक होईल. तसा अनेक जणांनी तिला सल्ला पण दिला होता, पण बाळ झाल्यावरही यांचे स्वैर वागणे काही थांबले नाही. मग तिने सुद्धा त्याला सोडण्याचा निर्णय घेतला आणि गेली निघून, वैशालीने सांगितले. आता मात्र नेहाचा गैरसमज दूर झाला. तिनेही इतरांचे ऐकून त्यांच्या सुनेबद्दल पूर्वग्रह बाळगला होता आणि सरळ सरळ तिच्यावर आरोप करून मोकळीसुद्धा झाली होती. आता मात्र नेहाला स्वतःच्याच विचारांची कीव वाटत होती. नेहाच्या कानावर एव्हाना मीना काकूचे सतत बोलणे पडायचे, त्यांची सून पळून गेली म्हणून. सुरुवातीला नेहाला त्यांना काहीही विचारण्यात अजिबात इंटरेस्ट नव्हता, पण वारंवार ऐकून तिला सुद्धा वाटले की एकदा मीना काकूंच्या मनातील जाणून घ्यावे, म्हणून मग तिने मीना काकूंना विचारलेच. त्यांच्या सुनेला मूलबाळ नव्हतं का? नेहाने विचारले. अगं आहे ना, एक मुलगी आहे, काकू म्हणाल्या. मग ज्याच्यासोबत पळून गेली आहे त्याने त्या मुलीलाही स्वीकारले का? नेहाने पुन्हा प्रश्न विचारला. अगं ती कुणा दुसऱ्या पुरुषाबरोबर थोडीच पळून गेली आहे, काकू म्हणाल्या. मग कुणाबरोबर पळून गेली? नेहाचा प्रश्न. एकटीच गेलीये, काकू म्हणाल्या. काहीही हा काकू, एकटं कुणी पळून जात असतं का? नेहा गमतीने म्हणाली.
ती गेलीये ना पण या घरातून पळून, काकू पोट तिडकीने सांगू लागल्या. म्हणजे जेव्हा ती या घरातून निघाली तेव्हा चालत न जाता पळत गेली का? नेहाचा प्रश्न. नाही ग बाई, गाडीने गेली होती, काकू वैतागून म्हणाल्या. मग तुम्ही असे मला वारंवार का सांगताय की त्यांची सून पळून गेली म्हणून? नेहाने विचारले. अगं भरल्या संसारातून पळूनच गेली ना ती, काकू म्हणाल्या. याला पळून जाणं म्हणत नाहीत काकू. त्या दोघांचा संसार टिकला नाही म्हणून तिने त्याला डिवोर्स दिला आणि तिच्या माहेरी निघून गेली, इतकंच, नेहा म्हणाली. अगं ही काय एवढी साधी गोष्ट वाटते का तुला? संसार मोडणं म्हणजे बाईचं अपयश असतं. संसार टिकवणे हेच बाईचे यश असते. एकदा का नवऱ्याला सोडून दिलं की मग बाईच्या जगण्याला काही अर्थ राहत नाही बघ, काकू म्हणाल्या. अहो काकू, कोणत्या काळात आहोत आपण आणि तुम्ही काय बोलताय? हे सगळं जुनं झालंय आता. आता एक स्त्री स्वतःच स्वतःचे निर्णय घेऊ शकते. तिला आनंदी राहण्यासाठी वा जगण्यासाठी पुरुषाची साथ लागतेच असे नाही. आणि जर दोघांचं नाही पटलं तर ओढून ताणून एकत्र राहण्यात काय अर्थ आहे? अशाने त्या स्त्रीची किती घुसमट होईल. आणि लग्न न टिकणे हे जितके एका स्त्रीचं अपयश आहे तितकेच ते एका पुरुषाचेही अपयश आहे, नेहा काकूंना समजावत म्हणाली. अगं लग्न मोडल्यावर पुरुषांवर काहीच परिणाम होत नाही. त्यांना तर आरामात दुसरी बायको मिळते. कठीण असतं ते बायकांसाठी, त्यांना समाजाचे दूषण मिळतात, काकू म्हणाल्या. नाही काकू, आजकाल जग बदललंय. आधी पुरुषाचे दुसरे लग्न असले तरीही त्याला आरामात मुलगी मिळायची लग्नाला. पण आता मात्र मुलीकडचे खूप चौकशी करतात, आधीचं लग्न का मोडलं वगैरे वगैरे. आणि डिवोर्स घेणं हा काही अपराध नाही ज्यामुळे घटस्फोटित बायकांना काही वेगळी वागणूक मिळेल, नेहा म्हणाली. पण थोडं सहन करायला काय जातं बायकांना? आमच्या वेळी का नवरे बायकांवर अत्याचार नाहीत का करायचे? बायका सगळं सहन करत, हळूहळू पुरुषसुद्धा बदलायचे, मग शेवटी व्हायचं सगळं नीट, काकू म्हणाल्या. शेवटी म्हणजे अगदी शेवटी ठीक व्हायचं सगळं. जेव्हा ते पुरुष म्हातारे व्हायचे, अनेक गरजांसाठी आपल्या बायकावर अवलंबून राहावं लागायचं, तेव्हा कुठे ते बायकांशी नीट वागायचे. आणि ज्या बायकांनी आयुष्यभर सहन केले तरी त्यांचे नवरे कधीच बदलले नाहीत असेही उदाहरण असेलच की तुमच्याकडे, नेहा म्हणाली. तेव्हा मात्र काकू विचारात पडल्या. नेहा पुढे म्हणाली, आता मला काकूंच्या सुनेचं उदाहरण घेऊ ना. लग्न झाल्यावर तब्बल 3 वर्ष ती नवऱ्यासोबत राहिली. तिला सुद्धा आशा असेलच की थोडं सहन केलं की सगळं ठीक होईल याची.
नंतर वाटलं असेल की एक मूल झाल्यावर सगळं ठीक होईल, पण तो सुधारलाच नाही. त्याचं दारू पिऊन घरी येणं सुरूच राहिलं. सगळा पगार दारूवर खर्च करायचा. वरून बायकोला शिवीगाळ मारहाण तर रोजचीच असायची, नेहा म्हणाली. अगं पण तिने आणखी काही दिवस प्रयत्न करायला हवे होते. आज ना उद्या सुधारलाच असता तो. शेवटी नवऱ्याला सुधारणे हे देखील बायकोचेच काम नव्हे का? काकू म्हणाल्या. अहो काकू, ज्या मुलाला त्याच्या आईवडील इतक्या वर्षात सुधारू शकले नाहीत त्याला बायको 2-3 वर्षात कशी सुधारणार? आणि मुळात तिने का म्हणून त्याला सुधारावे? तो मोठा आहे, त्याला त्याचं चांगलं वाईट कळतंच ना. मग आपण लग्न करणार आहोत, आपल्यावर बायकोची जबाबदारी असणार आहे हे माहिती पडल्यावर त्याने आधीच दारू सोडून द्यायची असती. आणि सुटली नाही तर मग नैतिक जबाबदारी म्हणून निदान मुलीकडच्यांना आपल्या व्यसनाची माहिती तरी द्यायची. म्हणजे मग मुलीकडचे ठरवतील की पुढे काय करायचे. उगाच लग्न झालं की सुधारेल म्हणून एखाद्या चांगल्या मुलीचं आयुष्य का बर्बाद करावं? लग्न करताना मुलींची किती स्वप्ने असतात, आपल्या जोडीदाराबद्दल किती अपेक्षा असतात. आणि लग्न झाल्यावर जेव्हा हे वास्तव समोर येतं तेव्हा मुलींची काय अवस्था होत असेल हे तर त्यांनाच माहिती असेल ज्यांनी हे सहन केले. हेच माला काकूंच्या सुनेने सुद्धा सहन केले. पदरात एक मुलगी असताना तिला काय आनंद झाला असेल का नवऱ्याला घटस्फोट देताना? तिनेही आधी सहनच केलं असेल. जेव्हा सहनशक्तीच्या पलीकडे गेलं असेल तेव्हाच तिने हा इतका कठीण निर्णय घेतला. एक स्त्री म्हणून आपण तिची व्यथा समजून घ्यायला नको का? आपण तिच्या दुःखावर फुंकर घालायला हवी की तिच्या निर्णयावर उगाच प्रश्नचिन्ह निर्माण करून ती किती चुकीची आहे हे दाखवून द्यायला हवं? नेहा म्हणाली. तू बरोबर बोलत आहेस नेहा, अगदी बरोबर. खरं तर मी स्वतःच्या डोळ्यांनी बघितले आहे तिचे हाल. तिच्या नवऱ्याने कधी म्हणून चांगले वागवले नसेल ग तिला. मालाताईंनी सुद्धा सून आल्यावर लगेच मुलाची जबाबदारी सुनेवर सोपवली. आधीच आपल्या आईवडिलांना सोडून फक्त तिच्या नवऱ्यावर असणाऱ्या विश्वासाने या घरात आली होती ती. पण तिची सतत अवहेलना झाली इथे. तिने सासूकडे त्याच्या दारूच्या व्यसनाची तक्रार केली तर सासू उलट तिलाच म्हणाली होती की तू आल्यापासून जास्त पितोय म्हणून. मीना काकू म्हणाल्या. आता कसं बरोबर बोललात काकू? कुणीही आनंदाने घटस्फोट देत अथवा घेत नाही आणि त्यात बायका तर नाहीच नाही. त्या शक्य तितका प्रयत्न करतात स्वतःचा संसार वाचवायचा, पण जेव्हा त्यांना असह्य होतं तेव्हा मग हा निर्णय घेतात. आणि बंधन हे जर जीवघेणं असेल तर ते झुगारून मनासारखं जगण्यात गैर काय आहे? तिच्यासाठी हा निर्णय आयुष्यातला सगळ्यात कठीण निर्णय झाला असेल, पण तिने हिंमत केली आणि एका नवीन आयुष्याला सुरुवात केली.
एक स्त्री म्हणून आपण तिचं कौतुकच करायला हवं, पण आपण मात्र एक स्त्री असूनही दुसऱ्या स्त्रियाला नावे ठेवतो. अशा बायकांना नावे ठेवायला पुरुषांपेक्षा स्त्रियाच जास्त समोर येतात. आपण अशा स्त्रियांचा आधार का नाही बनू शकत? आधार नाही बनू शकत तर निदान त्यांना पळपुटेपणाचे लेबल तरी लावू नयेत ना आपण. आणि जो प्रसंग आज तिच्यावर आलाय तोच जर उद्या आपल्या घरच्या लेकी आणि सुनांवर आला तरीही आपण हेच म्हणणार का की ती पळून गेली? नेहा म्हणाली. हो बाई, मला कळली माझी चूक. मी आजवर जे तिच्यासाठी बोलले त्याबद्दल मला स्वतःला मनातून इतकं वाईट वाटतंय ना का काय म्हणून सांगू तुला. तू आता आणखी नको ऐकू मला, आधीच मी पुरती खजील झाली आहे. तू सांगितलेलं कळलंय मला. आधीच कुणीतरी अशी कानुघाडणी करणारं भेटलं असतं तर फार बरं झालं असतं, काकू म्हणाल्या. कोई बात नाही काकू, मी आहे ना. देर आहे दुरुस्त आहे. मी करत जाईल ना वेळोवेळी तुमची कानउघाडणी, नेहा हसून म्हणाली. चल आगाऊ कुठली, काकू लटक्या रागाने म्हणाल्या आणि दोघीही खळाळून हसल्या. या हास्याने दोघींच्याही मनात एक नवीन विचार रुजवला होता. एका स्त्रीने दुसऱ्या स्त्रीला समजून घेण्याचा, एका स्त्रीने दुसऱ्या स्त्रीचा आधार बनण्याचा. गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि आमच्या मितवा या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.